नमस्ते, माझं नाव रजनी हनुमंत बामणे, राहणार रुकडी, कोल्हापूर. मी गेले 2-3 वर्ष झाले वेल्फेचं काम करत आहे. इथं मॅडमच्या घरी पोवाळे इथं बोरगावमध्ये वेल्फेचं मशीन गेले एक महिना झालं बसवलेलं आहे. मॅडम स्वतः प्रोफेशनल शिक्षक आहेत. त्यांनी त्याचा रिझल्ट घेतलेला आहे पाण्याचा. त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया मॅडमच्या. नमस्ते मॅडम, तुमचं नाव?
नमस्ते. माझं नाव मीनाक्षी सुरेश सरनाईक, राहणार पोहाळीतर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तर माझ्या घरी रजनी मॅडम आणि सुनील सर आणि श्री सर हे तिघंही आले होते. त्यांनी आम्हाला Alkaline वॉटरचा डेमो दाखवला आणि तो डेमो बघता क्षणी किती गढूळ आणि घाण पाणी पितोय आणि ते पाणी एक जीवन आहे आणि त्याचा चांगला वापर ह्या Alkaline वॉटरमुळे होईल म्हणून मी माझ्या घरामध्ये Alkaline वॉटरचं हे किट बसवलेलं आहे. आणि पूर्वी मला पित्ताचा खूप त्रास होता. सलग एक 4 दिवस पाणी पित असताना माझ्या लक्षात आलं की माझी ॲसिडिटी थोडी थोडी कमी झाली. पण ज्यावेळेस 8 दिवस झाले तर मला पूर्ण जाणवलं, कारण जेवल्यानंतर लगेच माझ्या गळ्याला वगैरे असं आंबट पाणी आल्यासारखं होत होतं. मी टीचर असल्यामुळं सकाळी आमचं थोडं जेवण होते, दुपारीही जेवण होते, पण दुपारी जेवल्यानंतर लगेच आम्हाला काय होते, एक 15 मिनिटामध्ये लगेच ॲसिडिटी होते. कारण आमचं शेड्यूल असं असतं की एक 15 मिनिटाचं मधला ब्रेक झाला की लगेच आम्ही क्लासमध्ये जातोय, तर ते लगेच ॲसिडिटी व्हायची. पण 8 दिवसातच मला माझी पूर्णपणे ॲसिडिटी बंद झाली आणि रिझल्टही चांगला आहे. दुसरा असा एक माझा अनुभव आहे की कुकिंगचा, की हरभऱ्याची डाळ की जी आपण पुरणपोळीसाठी यूज करतोय, तर ती डाळ पूर्वी 4 शिट्टीमध्ये शिजत होती, आता गडबडीमध्ये 2 शिट्ट्यामध्ये कंप्लीट होते. आणि हा Alkaline वॉटरचा बेस्ट रिझल्ट आहे. आणि हा रिझल्ट बघून मी माझ्या मित्र, माझा स्टाफ असेल, मैत्रिणी असतील, त्यांनासुद्धा शेअर केला आहे. आणि आजच आमच्या मुख्याध्यापकांच्या घरीसुद्धा हा किट आम्ही त्यांना देऊन आलेलो आहे आणि त्याचा रिझल्ट चांगला आहे. हे काम असंच अविरत चालावं म्हणून मी सुद्धा या कंपनीमध्ये जॉईन होत आहे. धन्यवाद.
नमस्ते मॅडम, बरं वाटलं तुमचं ऐकून. जर कुणाला असं रिझल्ट पाहिजे असतील, वेलक्लाईन अल्कलाईनचे आहेतच रिझल्ट, तरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. ओके, धन्यवाद.